नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लसणाच्या पातीपासून मस्त असा खमंग आणि जाळीदार नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक छोटा बंच हे लसणाची पात घेतली आहे आणि खालचा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. सोबतच मी इथे हिरवी कोथिंबीर घेतली आहे आणि लसणाची पात छान अशी धुवून घेतली आहे आणि आता आपण याला असा मोठा मोठाच कट करून घेऊया. तर या पद्धतीने मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच मी इथे कट करून घेतलेला आहे. तर यासोबतच मी इथे एक वाटी तांदूळ भिजत घातले होते. तर पाच ते सहा तास कमीत कमी भिजत घालायचे. तुम्ही इथे रात्रभर सुद्धा भिजत घालू शकता. तर बघू शकता छान असे भिजलेले आहेत. तर आता आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि याच्यामध्ये सगळे आधी जे तांदूळ आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तर सगळे तांदूळ जे आहेत ते मी टाकून घेतले. सध्या पाणी नाही टाकायचं आहे, पाणी नंतर आपण टाकूया. आणि यासोबतच आपण याच्यामध्ये जे लसणाची पात आपण कट करून ठेवली होती ते घालून घ्यायची आहे. सोबतच भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्याने कलर सुद्धा छान येईल आणि याचा टेस्ट सुद्धा खूप छान लागेल. आणि यासोबतच मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेते, तर तुम्ही तिखट तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय आणि याला दोन भागात असं कट करून घेतलंय. अर्धा चमचा याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचंय आणि आता अगदी थोडंसं पाणी घालून आपण याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तर पाणी जर जास्त झालं तर तांदूळ जे आहेत ते बरोबर बारीक होत नाही, त्याच्यामुळे थोडं कमी पाणी टाकूनच छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आणि अगदी असं बारीक करून घ्यायचंय. तर या पद्धतीने छान असं मी पेस्ट बनवून घेतलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता बघू शकता हे थोडी घट्टसरच झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये आता पाणी घालणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं धुवून असं पाणी घालायचं आहे. तर आता आपण याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय आणि परत त्याला एकदा मिक्स करून घ्यायचंय. अजिबात याच्यामध्ये एक्स्ट्रा मसाले लागत नाही, अगदी कमी सामानात बनतं. फक्त आपल्याला मेन जे आहे लसणाची पातच लागते. तर आता आपलं हे बॅटर जे आहे ते तयार झालंय आणि तवा मी छान असा गरम करून घेतल्यानंतर त्याच्यावर थोडंसं तेल घालून पुसून घेतलंय टिश्यू पेपरने. आणि आता याच्यावर दोन दोन चम्मच असं टाकून याला असं या पद्धतीने पसरवून घ्यायचंय. तर तुम्ही याला पातळ सुद्धा करू शकता, पण मी इथे lasnache aayte बनवत आहे. तर थोडे aayte जाडसरच असतात, त्याच्यामुळे थोडे हलकेसे जाडसर आहेत, खूप जास्त जाडही नाहीये. आणि या पद्धतीने पसरवून झालं की वरून छान सुकू द्यायचं आणि नंतर वरून थोडंसं तेल घालून घ्यायचं.
खूप जास्त तेलही लागत नाही याला. खूप मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि खायला देखील खूप छान लागतात, नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता या पद्धतीने एक साईडने शेकून झाले की आपण याला दुसऱ्या साईडने पलटवून देऊया. आणि बघू शकता अलगद निघतात, अजिबात चिकटत नाहीत किंवा तुटत नाही. दुसऱ्या साईडने थोडंसं मी तेल लावून घेते. तर नाही लावलं तरीही चालेल, जर तुम्हाला अजिबातच कमी तेलाचं खायचं असेल तर इथे तेल नाही लावलं तरीही चालेल. तर याला आता छान असं शेकून घ्यायचं आहे. तर याला जर थोडा वेळ जास्त शेकलं तर हे थोडे कुरकुरीत होईल आणि थोडं कमी शेकलं तर मस्त असे मऊसूत होईल. तर बघू शकता मस्त असा हा शेकून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याच पद्धतीने अजून एक मी टाकून दाखवते. तर बघू शकता तवा गरमच आहे आणि त्याच्यामुळे मस्त अशी टाकून घेतलेला आहे आणि जाळी बघा किती छान अशी पडलेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे म्हणजे तुमच्याकडे मार्केटमध्ये लसणाची पात मिळते का हे सुद्धा सांगा, कारण सगळीकडे मिळत नाही. तर आमच्या इथे विदर्भामध्ये हे खूप फेमस आहेत lasnache aayte आणि या दिवसामध्ये भरपूर असे लसण मार्केटमध्ये दिसतो, म्हणजे हिरवा लसूण. तर बघू शकता मस्त असे आपले हे aayte तयार झालेले आहे. तुम्ही याला aayte म्हणू शकता किंवा लसणाचे डोसे सुद्धा म्हणू शकता. तर बघा मस्त असे लुसलुशीत हे aayte झाले आहे. तर दुसरा जो बनवला आहे तो मी थोडा जास्त शेकून घेतला होता, तो थोडासा कुरकुरीत झालेला आहे. तर बघू शकता हा थोडा कुरकुरीत आहे, थोडा मी याला कुरकुरीत बनवून घेतलं होतं. याच्यासोबत खायला कुठल्याही चटणीची गरज लागत नाही, असेच खायला खूप छान लागतात. तर तुम्हाला ही विदर्भ स्पेशल लसणाच्या आयतेची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.